हाय हॅलो नमस्कार, सारिकाज रेसिपी मध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय सातारा स्पेशल भोगीची भाजी, टेस्टी आणि चविष्ट अशी गावरान पद्धतीने, जशी की माझ्या सासूबाईंनी मला शिकवली त्याच पद्धतीची भोगीची भाजी बनवतोय. ना टोमॅटो ना कांदा ना कसलं दुसरं वाटण करायचं आहे, पण भाजी खाताना एक नंबर लागणार आहे. सातारसारखी झणझणीत असा शेंगसोला आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा, कारण सातारा भागामध्ये जो मेन पदार्थ शेंगसोल्याच्या भाजीत टाकला जातो तोही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट कशी वाटते तेही सांगणार आहे. तर तो कोणता पदार्थ आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा. सातारा स्पेशल भोगीची भाजी बघतोय तर त्यात काय काय स्पेशल असतं ते सांगते बघा. आता सगळ्यात पहिलं तर मी गाजर घेतलंय अर्धी वाटी, हरभरा आहे एक वाटी, शेंगदाणे आहेत एक वाटी. शेंगदाणे मी एक पंधरा ते वीस मिनिटे भिजत ठेवले होते. त्याचबरोबर पावटा आहे एक वाटी, हा वेली घेवडा आहे एक वाटी, ह्याला वाल असंही म्हटलं जातं काही भागामध्ये, काही भागामध्ये वेली घेवडा म्हणतात. त्याचबरोबर वटाणा आहे, वांगा आहे एक, मी छोटे छोटे तुकडे करून पाण्यामध्ये भिजत ठेवलंय का तर काळं पडू नये. ह्या सगळ्या भाज्या मी निवडून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला लागणारं आणखी साहित्य बघूया. बघा, खोबरं घेतलंय मी, कोथिंबीर घेतलेली आहे हिरवीगार गावरान, आणि लसणाच्या पाकळ्या आहेत सात ते आठ. सातारा स्पेशल म्हटलं की लसूण खोबरं तर पाहिजे म्हणजे पाहिजेच त्या भाज्यांमध्ये. त्याचबरोबर पांढरे तीळ आहेत. आणि साताऱ्यामध्ये सगळ्यात जास्ती भोगीच्या भाजीमध्ये वापरला जाणारा पदार्थ म्हणजे हे जे आहे कारळ, कारळ म्हणतात ह्याला. हे सातारच्या भोगीच्या भाजीमध्ये कंपल्सरी असतंय आणि ह्याच्यामुळं भाजीची टेस्ट एक नंबर लागते. चला तर ह्याचा वापर कसा करायचा तो पूर्ण व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला समजेल. काहीही जास्ती वाटण न करता मस्त अशी भोगीची भाजी आपण आज बनवणार आहोत. सगळ्यात पहिलं गॅसवरती एक कढई ठेवून घेतले, गॅस चालू करून घेतलं. गॅसवर एक कढई ठेवून गॅस हे पहा, सगळ्यात पहिलं गॅसवरती एक कढई ठेवून मी गॅस चालू करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये पांढरे तीळ भाजून घ्यायच्यात. तीळ आणि कारळ स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा, एका साईडला मी पाणीही गरम व्हायला ठेवलेलं आहे, बघू शकता एका साईडला पाणी गरम व्हायला ठेवलंय.
आपलं होत आहेत तोपर्यंत आपण आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या सर्व भाज्या पाण्यामध्ये वाफवून घेणार आहे एक पाच मिनिटं. शेंगदाणे असो, वटाणा, हरभरा, पावटा हे सर्व भाज्या पाण्यामध्ये टाकून वाफवून घ्यायच्या. चांगल्या अशा भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तीळ भाजायला वेळ लागत नाही, तर तीळ हा पटकन भाजला जातो. मी गॅसची फ्लेम ह्याची फुल करते. त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ टाकणार आहे. चला तर ह्याच्यावरती झाकण ठेवून हे छान असे वाफवून घ्यायच्यात. एक पाच मिनिटांनी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपले तीळ चांगले भाजले गेले. तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा तीळ कसे उडतायत. आता आपल्याला हे कारळ भाजून घ्यायचं आहे. आपल्याला भाजून याची पेस्ट करून घ्यायची. हेही दोन मिनिटांमध्ये भाजले जातात. मी अगोदरच पाणी गरम व्हायला ठेवून दिलेलं होतं. तर आपण आता तीळ आणि कारळ जे आहे ते एकत्र बारीक करायचं नाही, आपल्याला सेपरेट सेपरेट. बघा कारळ पण भाजलेलं आहे, त्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. चला आपले कारळ भाजले, आपण आता ते काढून घेऊया. थोडंसं खोबरं भाजून घेते मी. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही भाजलं तरीही चालेल, पण आता कढई गरम आहे म्हणून मी एक दोन मिनिटं मसाला भाजून घेते. चला तर आपलं खोबरंही गरम झालेलं आहे. आता ही जी गॅसवरची कढई आहे ती मोठ्या गॅसवरती ठेवून घेणार आहे, म्हणजेच पटकन अशा आपल्या भाज्या वाफल्या जातील. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. आपल्याला परतही भाजीत मीठ टाकायचं आहे. चला मी झाकण ठेवून घेते त्याच्यावरती. चला तर आपलं कारळ थंड झालंय बघा. आता मी कारळ जे आहे ते बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे पहा मिक्सरला हे कारळ बारीक करून घ्यायचे, पण कारळ बारीक करताना कमी जास्ती कमी जास्ती अशा मोडवरती कारळ बारीक करायचंय. त्याचं तेल अजिबात सुटलं नाही पाहिजे या पद्धतीने.
चला तर कारळ बघा असं जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. पूर्ण अशी बारीक पेस्ट न करता असं पद्धतीने कारळ बारीक करून घ्यायचंय. हे पहा, एक काचाची भरणी घेतलेली आहे आणि काचाच्या भरणीमध्ये हे कारळ काढून ठेवते, जेणेकरून कारळाचा वास वगैरे जात नाही आणि व्यवस्थित कारळ आपलं एक महिनाभर तरी राहतं. त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने कारळाचं कूट जे आहे ते एका भरणीमध्ये पॅक बंद करून ठेवणार आहे. आपल्याला हवं तेव्हा हे काढून वापरायचं आहे. तर हे कशा कशामध्ये वापरता येतं, तर कारळाचं कूट जे आहे ते आमच्याकडे पावट्याच्या आणि वाटाण्याच्या भाजीत वापरतात. पावट्याच्या भाजीमध्ये कारळाचं कूट वापरलं की त्याची टेस्ट जी आहे ते अप्रतिम लागते. त्याच्यामुळं कारळाच्या कुटाचा वापर आम्ही पावट्याच्या भाजीतही करतो. बघा अशा पद्धतीने मी हे स्टोअर करून ठेवणार आहे. चला तर आपली आणखी भाजी शिजतायत तोपर्यंत आपण हा मसाला करून घेऊया लसूण खोबऱ्याचा. सगळ्यात पहिलं तर खोबरं बारीक करून घ्यायचंय. चला आता लसूण आणि कोथिंबीर टाकून घेऊया. बघा त्याचबरोबर आपण जे तीळ घेतलेले आहेत ते दोन तीन चम्मच मसाल्यामध्ये बारीक करून घ्यायच्यात आणि ही हिरवीगार कोथिंबीर जी आहे ती पण बारीक करून घ्यायची आहे आपल्याला. चला तर हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने आपण मसाला बारीक करून घेतला. हा तर खरं खलबत्त्यात कुटलेल्या मसाल्याची टेस्टच वेगळी लागते, पण सिटीमध्ये सगळंच भेटत नाही. तर आपण मिक्सरला हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. कांदा कांदा टोमॅटोची आपल्याला गरज नाही, एवढ्या मसाल्यामध्ये खूप टेस्टी अशी आपली भोगीची भाजी तयार होते. चला तर आपलं आता एक दहा मिनिटं झाले तर आपण भाज्या वाफल्यात का नाही ते चेक करून घेऊया. जास्ती असं गाळ होईपर्यंत आपल्याला भाज्या नाही शिजवून घ्यायच्या. सगळ्यात पहिला तर मी पावटा बघते. बघा पावटा शिजाय थोडासा वेळ घेतो म्हणून हे बघा छान असं शिजलेला आहे पावटा. करूया. चला सर्व भाज्या छान अशा वाफरलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि त्या ताटामध्ये काढून घेऊया. भाज्या आपण वाफवून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण काढून घेऊया ताटामध्ये. तर आपण ह्या भाज्या ताटामध्ये काढून घेऊया. बघा मी कढई स्वच्छ धुवून घेतली आणि आता परत गॅस चालू करून घेणार आहे.
त्यामध्ये झटपट अशी आपली भाजी तयार होते. आता ना बटर ना तूप, तेलामध्येच पण चमचमीत अशी आपली तेलामध्येच पण चमचमीत अशी आपली भोगीची भाजी आहे. बघा, आपण रोजच्या भाजीला जर एक चम्मच तेल टाकत असेल तर ह्याला दीड चम्मच तेल टाकायचं आहे. दीड चम्मच तेल टाकून घ्यायचंय. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचंय, ना कढीपत्ता ना काय, सिंपल साधी अशी भाजी बनवायची आहे आपल्याला. चला फोडणी देऊया. बघा, मी मोहरी टाकलेली आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच जिरं. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाका, नाही टाकलं तरी चालेल. हळद आणि हा जो आहे तो घरचा कांदा लसूण मसाला आहे. घरचा म्हणलं तर हा सारिकाच मसाल्याचा कांदा लसूण मसाला आहे. बघा, तुम्हाला लास्टला याची कट आणि तर्री दिसेल. मी अडीच चम्मच कांदा लसूण मसाला टाकून घेतलाय. त्याचबरोबर आपण हा बनवलेला लसूण खोबरं जे आहे ते टाकायचंय. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करते आणि लसूण खोबरं छान असं भाजून घ्यायचंय. हिवाळ्यामध्ये छान अशा फ्रेश फ्रेश भाज्या भेटतात, म्हणून सर्व भाज्या एकत्र करून टाकलेल्याची टेस्ट काय ती वेगळीच लागते. एक मैल अंतर सोडलं की भाज्यांची पद्धत बदलते, तसंच की प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी भाजी असते. हे सातारा स्पेशल आहे शेंगसोला. बघा, थोडंसं पाणी टाकून मी शिजवून घेतलेलं आहे. जर कोणी नवीन नवरी असेल तर तिला जाताना भाकरी आणि भाजी बांधून देतात बघा भोगीची. तर शेंगसोला हा तीन ते चार दिवस आरामशीर टिकतो, त्याच्यामुळे ही भाजी सुकी असते आणि नवरी बरोबर ही भाजी दिली जाते. तर आता आपण पाणी टाकून छान असा मसाला शिजवून घेणार आहोत. तुमच्या भागात जर भोगीच्या भाजीची पद्धत वेगळी असेल तर तुम्ही त्या दिवशी ती भाजी केली आणि नंतर जरी ही खायला भाजी केली ना तर एक नंबर लागते. बऱ्याच भागामध्ये वेगवेगळे असते आणि परंपरेनुसार आपण तीच भाजी भोगी दिवशी बनवतो. तर ज्या कोणाच्या भागात अशी भाजी नसेल त्यांनी नंतर जरी बनवली तरी टेस्टी लागते ती भाजी.
सातारा स्पेशल जो पदार्थ आहे ते म्हणजे कारळाचं कूट मी एक दीड चम्मच आत्ता टाकून घेते आणि राहिलेलं थोडंसं कूट आहे ते मी नंतर टाकणार आहे. त्याचबरोबर पांढरे तीळ, आपण भाज्या वाफवतानाही तीळ टाकलेले आहेत, मसाल्यामध्येही तीळ टाकलेले आहेत. छान आता शिजलेला आहे. आता आपण ह्या भाज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. बघा पूर्ण तीळ आलेले आहेत पाण्यामधले सुद्धा आपण शिजवताना टाकलेले. तर ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मीठ मगाशीही टाकले त्या अंदाजे मीठ टाकायचंय. चला तर भाजी अशा पद्धतीने करून घ्यायची. चला आपली भाजी आता तयार झालेली आहे. आपण आता काढून एका डिश मध्ये घेऊया. बघा सुंदर असा सातारा स्पेशल शेंगसोला तयार झालेला आहे. आमच्याकडे अशा पद्धतीची सुकीच भाजी असते, ग्रेव्ही वगैरे नसती भाजीमध्ये. तर अशा पद्धतीची सुकी भाजी शेंगसोल्याची असते. ही भाजी तीन ते चार दिवस आरामशीर राहते, पण मधून मधून तिला गरम करून ठेवायची म्हणजेच राहते ती भाजी. चला सुंदर अशी आपली शेंगसोला तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती बघा तीळ टाकते थोडेसे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. ही ऑप्शनल आहे कोथिंबीर, तुम्हाला आवडत असेल टाका, नाही टाकली तरीही चालेल. सुंदर असा बघा सातारा स्पेशल शेंगसोला जो आहे तो तयार झालेला आहे. जे कोणी सातारचे असतील त्यांनी कमेंट करून सांगायचंय की तुमच्याकडे असाच शेंगसोला तयार करतात का. ही माझ्या सासूबाईंनी शिकवलेली रेसिपी आहे मला. माझ्या आईकडे गरगटी भाजी असते आणि सासरी असा शेंगसोला असतो. तर मी आज तुम्हाला सातारची म्हणजेच माझ्या सासरची रेसिपी दाखवलेली आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला छान छान असे व्हिडिओ व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.